जय दीनानाथ. संत विठामाई माऊली आजी हरिमामा गोमाता दमवांना कृपा आशीर्वादाने चालत असलेली नाथ फाउंडेशन गोशाळा. आणि आज पुन्हा त्याच वावरात आपले मानुरीचे श्री क्षेत्र मानुरी येथील आपले आजींची सेवेकरी पांडुरंग शास्त्री यांच्या क्षेत्रात आज आपले राजेंद्र पांडुरंग शेळके यांचा आज बी सुंदर असा मकाचा हिरवा चारा गोमातासाठी दिलेला आहे. गोमाता त्यांना उदंड आयुष्य, आरोग्य, सुखसंपदा देवो. सेवेला आमचे किरण सर धनगरे, दत्ताभाऊ डुकरे आणि नरुभाऊ माळी, नरुभाऊ माळी आणि आपण सगळे हो राहणार घाटकोपरहून ते येतात गोसेवेसाठी. हो, आपल्या सर्वांना गोमाता उदंड आयुष्य, आरोग्य, सुखसंपदा देवो. पितृपक्ष थोडा राहिलेला आहे. गोमातेला गोघास द्या आणि आपलं जीवन कृतार्थ करा. जय दीनानाथ, जय गोमाता. हो.